नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट शेरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाकडे जर बघितलं तर त्यांच्याकडं म्हशी आहेत चार आणि एकच शेळी आहे. मसराचा आणि शेळीचा मेळ लागतो का आणि पिलू पण एकच दिसतंय, ते आपण त्यांची माहिती जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार नमस्कार. सुभाष सिद्धेश्वर क्षिरसागर.
बरं, क्षिरसागर साहेब, आपल्याकडे ही शेळी किती वर्ष झाला आहे हो?
मी जवळजवळ चार वर्ष झालं आहे.
चार वर्षापासून एकच शेळी का?
एकच शिळ आहे, चार वर्षापासून एकच शिळ आहे.
अं, चार वर्षापूर्वी आपण ही कितीला घेतलेली आहे?
चार वर्षापूर्वी शिळ आपण साडेपाचला घेतली होती.
साडेपाच हजाराला.
हा, नाही नाही, आपल्या पशाला पुन्हा लागू झाली, पुन्हा लागू झाली पुन्हा एक महिन्याभरात.
कशी घेतली होती? गाभण कशी काय आपल्यापाशी आल्यावर? बरं, मग आपल्याकडेच ही जी येतं झाली म्हणायचं थोडक्यात.
आपण आपल्याकडे येत झाली त्याची.
किती येतं झाली हो तरी?
आता येतोय बघा तिच्या सात सात येत आहे तिचा आता येत आता ह्या ती सातवा येत आहे.
सातवं वेत आहे काय? बरं, आता ही सातवं वेत झा म्हणजे ही पिलू जी आहे ती सातवं वेताच आहे.
आता हे सातवं येत आहे. हा,
मग आतापर्यंतच्या येताला हिनं किती पिली दिली हो?
आता या येतापर्यंत बघा की सात सहा येताला दोन एखाद्या बऱ्या दोन दोन दिले, पुन्हा तीन तीन दिली, पुन्हा दोन दोन बऱ्या एक एक दिलं पुन्हा.
सहा येताला. म्हणजे कसं बी देऊ शकते थोडक्यात, दोन बी देऊ शकते, तीन बी देऊ शकते, हा
कसं देऊ शकते, कसे तीन बी देऊ शकते. हो ओके हो हो तीन बी देऊ शकते, दोन बी देऊ शकते, हा एक बी देऊ शकते.
हा आणि एक बी देऊ शकते.
हा,
हिनं एक किती वेळा दिले?
एक वेळा म्हणजे चार वेळा दिली, एक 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 दिलं,
चार वेळा एक एक, आणि तीन वेळा तिनं दोन वेळा दोन आणि तीन पिली एकदा.
दोन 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 एकदा
बरोबर, म्हणजे एक पिलू देण्याचं प्रमाण जास्त आहे असंच म्हणावं लागेल.
जास्त. हा जास्त एक किलो असं म्हणा.
सात येतात.
हा हा
बरोबर. काय म्हणजे काय कारण हो का ही जी आईच अशी होती का काय?
काय माहिती, आपण दुसरं कोण घेतली होती तिकडून त्या ऊस थोडी जास्त लोक घेतली होती.
बर बर, असं आहे काय? मग एक पिलू झालेलं आहे बर का. आता एकच पिलू चार येताला झालंय. तुमच्या अनुभवात एक पिलू झाल्याच्या नंतर ना तुमचं पिलू एकटंच पितंय का दूध काढता त्याचं?
नाही नाही, एकटंच पण एकटंच पण
मग एकटं दूध पितंय, शेळीला पिलू एक होतं, शेळी बी मोठी आहे. पिलू आपलं किती दिवसानं विकायला येतंय?
सात आठ महिने निघाले ते, आठ महिने निघाले.
आठ महिन्यानं. आठ महिन्याचं पिलू आपलं कितीला जातं?
तेरा साडे तेरा चौदा पासून जाते.
चौदा हजारापर्यंत.
ह्या गेल्या बरं चौदा हजार ऐकलं त्या तानाचा बोकर तानाचा ह्या बकरे शहरात बघा त्यांच्या ते आपल्याकडे ते आपल्या शेळी बकरा आहे जादा बकरा.
बर, काय बोकडच हाय हाय की झालं होतं असं आहे काय? म्हणजे बोकडाचं प्रमाण बी थोडं जास्त आहे का हिचं?
हाय बकरे बी आहे ती.
नाही नाही, ही ही जे आतापर्यंत जी पिले आहे ती ना त्याच्यात बोकड देण्याचं प्रमाण थोडं जास्त आहे.
हा हा जास्त बकरी देते बकरी.
बर,
एकदा तीन पाटी दिले त्यानं, नाही बकरी सारखी होती बकरी सारखी
नाहीतर बकरीच. बर, म्हणजे एक जरी पिलू झालं तरी बी सहा सात सात आठ महिने विकायला लागतातच लागतातच.
लागते लागते एकाला लागते एकाला.
मला काय वाटलं कमी दिवस म्हणजे एक पिलू झाल्यामुळं कमी दिवसात विकायला येत असेल असं वाटलं हो मला.
नाही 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 तसं नाही.
नाही तसं.
जरा मोठं होय होतं, जरा मोठं झाल्याशिवाय काय त्याला दाम कसं यायचा असं नाही.
बरोबर आहे, बरोबर. आपलं जास्तीत जास्त चौदा हजारापर्यंत विकलं का?
इकलं इकलं चौदा हजार पण इकलं जास्त.
एक पिलू देते तरी बी कसं काय ठेवताय हो? म्हणजे चार येताला एक एकच पिलू दिले तरी बी ठेवताय शेळी.
मग हे आपली मसाला फिरते करते, तिला काय टेन्शन नाही, काय नाही, मागं येते जाते, काय राखायची गरज नाही, काय नाही.
बर,
आता मसर निघाले आणि मागं पुन्हा
म्हणजे थोडक्यात मसराळू झाली म्हणायचं, म्हणजे त्रास देत नाही चार, त्याच्यामुळं आपले मग अधिक उत्पन्न वाढावं म्हणून ठेवली का, का लळा लागला?
मग सरळ झाले. हा तरास जरा तरास येत नाही, तरास नाही नाही आपला लाळा लागला दिला आपला. हा ती एकच वाटत नाही, लाळा लागला ती एक वाटत नाही ती राहिला काय आम्ही ती बकर बघा आता तीन महिन्याचं बकर असेल आहे, तीन महिने तीन महिन्याचं बकर आहे.
ही बकरं किती दिवसाचं आहे? ही तीन महिन्याचं बकरं आहे. मग आता ही तीन महिन्याचं जी बकरं आहे, आता ह्याच्यावर लागू गेली का नाही आपली शेळी?
लाव गेली का आता?
लागू गेली का?
लाव गेली, महिना जर लागू पण.
लागू करून महिना झाला ना.
हा महिना जर लागू पण, महिना जर लागू.
साडेपाच हजारापासून तयार केली म्हणाय.
हा साडेपाच हजार पण तयार केली.
शेळी राव उंच आहे हो चांगली, आहे का नाही?
उंच मोठा नाही. हा उंच लय पिली टाईट होती, जगा कसलं बकर आहे,
बकरी भिजी लय टाईट होत असते. हा,
लय टाईट होती ती. पण एवढं बकर लय लागते मोठं आहे, लय ताप करतोय.
म्हणजे हिनं माज केल्याच्या नंतर ना हिला बक बकरं लावायला मोठं लागतं,
मोठं लागतंय बकर, मोठं लागतं. बाहेर नाही ना, बाहेर बाहेर जमत नाही ते ना.
बारकं बकरं लागत नाही, जमतच नाही.
नाही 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 ती लय अवघड खेळ आहे.
अरे ही लय अवघड आहे की, त्याच्यामुळे काय माज बीज जिरते तर का?
नाही ना मांस फिजी रोज नाही आपण न्यायचं कुठे बी असं कवठळे फिवडे कुठे जर आपलं जर आपण बकरं बघायचं तिथे जाऊन आणायचं दाखवून.
मग आठ तासान कुठलं बकरं कसं न्यायचं काय?
काय वाहन येतोय, काय गाडीवर येतोय, काय चालू बी नसतो का, कसं भेटत जसं आपलं.
बर, बरोबर आहे, बरोबर.
हं
कारण शिळी बी मोठी आहे, त्याच्यामुळं बारक्या बकऱ्याचं कामच नाही.
शिडी मोठा आहे. नाही नाही बाहेर बकरं काम नाही.
आता एवढ्या लांब लांब शेळ्या नेताय तुम्ही बकरं लावायला, पैसे किती घेते तो?
नाही ना पैसे पैसे काय आपल्याला घेत नाही.
माहिती घेत?
नाही नाही काय घेत नाही. आपले माणूस कुठे पैसे घेते काय नाही.
हा
या पाटील म्हणलं की नाही असं आहे.
बरोबर. निघाली राव मसर जिकडं चालली तिकडं जाते.
हा मग हम्म हम्म तिकडे जाते जाते हा वरती जा, ते काय टेन्शन नाही.
हे का आता मसर इकडे गेली तिकडे गेली शेळी वळलीच. विशेष आहे का, नाहीतर मसरा शेळ्याला ताप देते ते.
हा लय ताप म्हणजे काय, मसर इकड शाळे इकड, ती शहरात जाणार कोणाच्या दुसरीकडंच असं होतं.
हा, प्रत्येक वेळेस एकच पिलो, चार वेळा चार वेळा येताला एक एक पिलो,
प्रत्येक वेळी एक एक दिल जेव्हा
सात येतात चार येताला म्हणजे एक पिलो देण्याचं प्रमाण थोडं जास्तच आहे. हिला काय खोराक ही काय
गाण्यासोबत थोडंसं आपण घरी ठेवत असतो नाही नाही मका फिका आपलं काय निघालं गहू फिव आपलं काय असलं जर ठेवायचं आपलं तेवढंच थोडं थोडं, नाही दुसरं बाकीचं काय नाही दिलं फरक नाही ना काय ना, पण आणि हिरून येईल तेवढंच सगळं तेवढं सगळं.
सुग्रास बर तेवढ्यावरच. किती महिन्यानं माज करते म्हणलं?
लगे महिन्याला लागू येईल का महिन्याभर लई लागून निघते लगेच, लागून निघते लगेच.
एक महिन्याभरातच. बरोबर. माज कसं ओरडून करते?
हा वरून करते माझं वरून ते गोंडा गोळती.
बरोबर.
हम्म माझं चांगलं आहे.
कारण माज कळणं बी लय गरजेचं आहे बरं का.
हा मग जर कळणं माझं गरजेचं आहे तिथं.
नाही कळलं तर मग काय होतं, आपलं वेतातलं अंतर वाढतंय दोन येतातला.
नाही नाही माझं कळतं तिथं गोंडा गोळती वरती शहर कुणाची नजर पडली शहराकडे जाणार
हम्म. साडेपाच हजाराची शिळी घेऊन आतापर्यंत तुम्ही जी पिली विकली ना, त्याचं पैसे किती अंदाज झालं हो काय?
तर अंदाज पैसे बघा की लाख पैसे वर गेला नाही, लाखापासून गेले.
बर, लाख रुपयापर्यंत.
होय, लाख रुपये गेलं. म्हणजे आपल्या परपचा खर्च ते सगळं.
नाही नाही, आता ते खर्च तर होणारच की सगळं.
हा, आपलं गेलं खर्च त्यामुळं. एक एक किलो दिल्यामुळं झालं. सूर लावून देत नाही असे दोन तीन दोन तीन सूर लावून देत नाही.
दोन तरी द्यायला पाहिजे.
हा, दोन तर द्यायला पाहिजे सूर लावून.
तीनचं काय नाही बरं का.
हा,
तीनचं म्हणजे कसं होतं, पाचालाही तुम्हाला त्रास होतो.
तरस तरस म्हणजे काय, दोन सोडायची पुन्हा एक धरायचं असं दाखवत ते.
हा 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 हा
आणि दोन असल्यावर मोकळं सुरी झालं बिनगुरी पुन्हा असे बिन.
हा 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 पण एक दिल्यामुळं जरा तोटा होते
हा, तो आठवते मग का आपल्या हातात का तिथं काय <laughs> असं नाही का, ते देवाच्या हातात आहे सगळं.
ते आपल्या हातात नाही, देवाच्या हातात नाही.
हा, ते तिच्या हातात नाही ना आपल्या हातात नाही, कोणाच्या हातात नाही ते.
नाही नाही,
असं नाही का.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
<laughs>